उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वारंवार आपण कडवे शिवसैनिक असल्याचं ठासवण्याचा प्रयत्न करत असतात. धर्मवीर चित्रपटातूनही शिंदे यांनी आपली ही प्रतिमा ठळक करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यात शिंदेंनी आपली सुरुवात संघाच्या शाखेतूनच झाल्याचं स्पष्टपणे सांगून टाकलंय. संघाशी माझं लहानपणापासून नातं राहिलंय. संघाच्या शाखेतूनच माझी सुरुवात झाली. नंतर शिवसेनेच्या शाखा तसंच बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्याशी मी जोडला गेल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या विधानानं सर्वांच्या भुवया उंचावल्यात. विधानसभा निवडणुकीतील निर्भेळ यशानंतर भाजपकडून शिंदेंचं महत्त्व कमी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं मानलं जातं. म्हणूनच आपला प्रभाव टिकवण्यासाठी शिंदेंनी भाजपचं मूळ असलेल्या संघाभोवती रेशीम धागे विणायला सुरुवात केल्याचं बोललं जातं. कालांतराने शिंदे भाजपमध्येही जाऊ शकतात असं मानणाराही एक वर्ग आहे. हे बघता भाजपनं शिंदेंची केलेली कोंडी, संघस्तुतीतून शिंदेंनी केलेली साखर पेरणी आणि पुढचं राजकारण याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. 2.5 वर्षापूर्वी शिवसेनेत अभूतपूर्व बंड घडवत एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या मदतीनं महाविकास आघाडीचं राज्यातलं सरकार उलटवून लावलं. त्या बदल्यात भाजपकडून त्यांना मुख्यमंत्रीपदही बहाल करण्यात आलं. याशिवाय सेनेचं प्रमुखपद, चिन्ह सगळं शिंदे यांच्याकडे आलं. सरकारवरही शिंदे यांचा होल्ड राहिला. 2024 नंतरही भाजपनं आपल्यालाच मुख्यमंत्री पदावर बसवावं अशी शिंदे आणि त्यांच्या समर्थकांची इच्छा होती. मात्र एकट्यानं 132 जागा पटकावणाऱ्या भाजपनं शिंदेंचे मनसुबे उधळून लावले. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचीच नियुक्ती केली. हा पहिला धक्का दिल्यानंतर आता आणखी एक एक धक्के द्यायला भाजपनं सुरुवात केली. युती सरकारमध्ये गृह, महसूल, अर्थ, नगरविकास यांच्यासारख्या महत्त्वाच्या खात्यांपैकी 2 ते 3 खाती आपल्याला मिळावीत असा शिंदेंचा आग्रह होता. विशेषतः गृह खात्याकरिता ते अडून बसले होते. शिंदेंच्या या मागणीला वाटाण्याच्या अक्षतात लावण्यात आल्याचं दिसून येतं. गृह आणि अर्थ सोडून नगरविकास किंवा महसूल खातं यातलं एखादं त्यांना मिळू शकतं असं बोललं जातं. असं असलं तरी याकरता शिंदेंना बरीच शक्ती खर्ची करावी लागत असून त्यांची बार्गेनिंग पॉवर अगदीच कमी झाल्याचं पाहायला मिळतं. दुसरीकडे विधान परिषदेचे सभासदी पदही मागच्या 2.5 वर्षापासून रिक्त ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी उपसभापती या नात्यानं या पदाची जबाबदारी शिंदे गटाच्या डॉक्टर नीलम गोऱ्हे याच सांभाळत होत्या. डॉक्टर गोरे या ठाकरे गटातून शिंदे गटात गेल्यानं ठाकरे सेनेकडून त्यांच्या अपात्रतेची मागणी करण्यात आली होती. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच सभापती पदासाठी निवडणूक होणार असल्याचे संकेत मिळाले होते. त्यामुळे ठाकरे सेनेनं विधान परिषदेत गोरेंच्या अपात्रतेचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यामुळे भाजपला आयतीच संधी मिळाली.
शिंदे गटाच्या सभापती पदावरचा दावा फेटाळून लावत भाजपनं राम शिंदे यांची या पदावर बिनविरोध निवड केली. याकरता ठाकरे सेनेचीही भाजपला अप्रत्यक्ष मदत झाल्याचं बोललं जातं. या प्रकरणामुळेही एकनाथ शिंदे हे दुखावलेले दिसतात. भाजपच्या हट्टामुळं आपल्या विश्वासातील काही आमदारांना मंत्रिमंडळातून शिंदेंना वगळावं लागल्याचं बोललं जातं. त्यात मागच्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातील जवळीक वाढत असल्याचं दिसून येतं. विरोधी पक्षनेत्याच्या मुद्द्यावर ठाकरे यांनी फडणवीस यांची घेतलेली भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली होती. फडणवीस हे सेनेला विरोधी पक्षनेतेपद देण्याकरता अनुकूल असल्याच्या चर्चाही सध्या सर्वत्र पसरल्या. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यातील असुरक्षिततेची भावना बळावल्याचं दिसतं. भाजपचं वाढतं वर्चस्व आणि पक्षाला वारंवार डावलणं हे कुठंतरी थांबवायचं असेल तर संघाला शरण गेल्याशिवाय पर्याय नाही हे शिंदे यांनी ताडलं असावं. संघ हा भाजपचाच बेस वा मूळ आहे, त्यामुळं संघाशी जवळीक वाढवली तर आपलं अस्तित्व टिकवणं सोपं जाऊ शकतं असं शिंदे यांना वाटलं असण्याची शक्यता अधिक आहे. खरं तर शिंदे यांची इमेज लोकांच्या हाकेला ओ देणारा शिवसैनिक आणि काम करणारा नेता अशी राहिली. असं असताना नागपूरमधील संघ कार्यालयाच्या भेटीदरम्यान आपण मूळचे संघाचे आहोत असं बिंबवण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. मी पहिल्यांदाच संघात आलेलो नाही, माझी सुरुवात इथूनच झाली असं सांगायलाही ते विसरले नाहीत. इतकंच नव्हे तर संघाचे आणि सेनेचे विचार एकच असल्याचा दावाही त्यांनी केला. खरं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनीही संघ आणि सेनेचे विचार एकच असल्याचं विधान कधी केलं नव्हतं. अनेकदा बाळासाहेब ठाकरे संघाची खिल्ली उडवत, त्यामुळे शिंदेंनी संघाभोवती इतकी रेशीम धागे विणून नेमकं काय साधायचं आहे असा सवालही केला जातोय. तथापि त्यामागं आपलं कमी होत जाणारं महत्त्व वाढवण्याचा शिंदेंचा प्रयत्न दिसतो. शिंदे कालांतराने भाजपमध्ये जातील अशा चर्चाही अधूनमधून राजकीय वर्तुळात दिसतात. सेनेची पक्ष संघटना ताब्यात असल्यानं सध्या तरी अशी कोणतीही शक्यता दिसत नाही. मात्र भविष्यात फायद्याचं गणित समोर आलं तर शिंदे शिवधनुष्य खाली ठेवू शकतात असं म्हणायला जागा आहे. मागच्या काही दिवसात अजितदादांचंही प्रस्थ वाढलंय. दादा आणि फडणवीस यांचे सूर चांगलेच जुळलेत. मध्यंतरी हे दोघे दिल्लीत गेले, पण शिंदे एकटे मुंबईत राहिले. त्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हेही अलीकडे शिंदेंशी अंतर राखून दिसतात. ही सगळी कोंडी फोडण्यासाठी शिंदेंनी संघ दक्ष राहण्याचा पवित्रा घेतलाय. शिवसैनिकाआधी आपण संघ स्वयंसेवक असल्याचं सांगणं शिंदेंना फायदेशीर ठरणार की यामुळे ठाकरे सेनेच्या हातात आयतं कोलीत मिळणार हे येणारा काळच ठरवेल. पण एकनाथ शिंदेंचं हे रेशीम धागे त्यांचा पुढचा राजकीय प्रवास सुकर करतील काय हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.